करा, सुधारणा करा, मराठी बोलायचा प्रयत्न करा.
या ठिकाणी आत्ताच राजन्स देखील बोलले, या सगळ्याची उत्पत्ती, लार्वा जो आहे याची उत्पत्ती होणारी ठिकाणं साधारणतः रेल्वे ट्रॅकच्या बाजूचे ते कलवर्ट किंवा हाय राईजच्या टेरेस असतील किंवा बिल्डिंगच्या टेरेस असतील. अलीकडच्या काळामध्ये एकतर ट्रेनच्या बाजूला कधी आम्ही फॉगिंग किंवा तिथे लिक्विड ट्रीटमेंट होताना आम्ही कधीच पाहिलेलं नाही. हाय राईज सोसायटीमध्ये महापालिकेच्या कुठल्याही कर्मचाऱ्याला आतमध्ये कधी एंट्रन्स दिली जात नाही, कारण हाय राईज टॉवरच्या टेरेसवर त्याला पोहोचणं म्हणजे त्या ठिकाणी खूप त्याला कष्ट घ्यावे लागतात. ज्या कन्स्ट्रक्शन साईट आहे, जिथे कन्स्ट्रक्शन सुरू आहे, त्या साईटमधनं सुद्धा याची उत्पत्ती फार मोठ्या प्रमाणावर होते. कन्स्ट्रक्शन साईटला यापूर्वी पण आदेश दिले गेले होते. सुरुवातीच्या काळामध्ये त्याची अंमलबजावणी चांगली झाली, म्हणजे तिथे स्वतःची वैद्यकीय यंत्रणा पाहिजे, दर आठवड्याला तिकडच्या जे काम करणारे मजूर आहेत त्यांची तपासणी व्हायला पाहिजे, त्यांना तिथली औषधं दिली गेली पाहिजे आणि तिथे डेली फॉगिंग व्हायला पाहिजे. झालंय काय, त्याच्यानंतर महापालिकेचे जे कोण पेस्ट कंट्रोलचे अधिकारी होते हेच त्या कन्स्ट्रक्शनवर साईटवर जाऊन कॉन्ट्रॅक्ट घ्यायला लागले या सगळ्या गोष्टीचं. आणि मग त्या ठिकाणी एकदा कॉन्ट्रॅक्ट घेतल्यानंतर त्यांची सेटिंग निर्माण झाली. काही ठिकाणी काम न करता विकली रिपोर्ट बनले जाऊ लागले. आज जे काय डासांची उत्पत्ती वाढलेली आहे याच्यामध्ये महापालिकेकडे यंत्रणा आहे, परंतु त्या ठिकाणी यंत्रणेचा वापर नीट होत नाही किंवा आपल्या सोयीनुसार त्या ठिकाणी यंत्रणेचा वापर होतोय. आणि म्हणूनच मी बोलल्याप्रमाणे रेल्वे कल्वर्ट असतील किंवा त्या टेरेस असतील किंवा तर या ठिकाणी या सगळ्यावरती कुठेतरी अतिशय स्ट्रॉंगली, अतिशय कडकरित्या त्या सगळ्याची अंमलबजावणी होण्यासाठी त्या ठिकाणी शासन विशेष कायदा करून त्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी करेल का?
प्रश्न विचारा, चला. स्पष्टीकरण झालं.